मागच्या तासाला आपण मूळ अवयव कसे शोधायचे ते पाहिलं, बरोबर? त्यामध्ये आपण भागाकार आणि गुणाकार या दोन्ही पद्धतींचा वापर केला होता. आज आपल्याला मसावी काढण्याची भागाकार पद्धत बघायची आहे. मागच्या तासाला तुम्ही काय केलं, दिलेल्या दोन किंवा तीन संख्या असतील त्यांच्या आधी अवयव शोधले. मूळ अवयव शोधल्यानंतर त्याच्यामधून सामायिक अवयव बाजूला काढले आणि त्यांचा गुणाकार केला की मसावी मिळतो. आज आपल्याला जी पद्धत शिकायची आहे त्याच्यामध्ये आपल्याला अवयव न पाडता फक्त भागाकाराने मसावी शोधायचा आहे. यांचा आपल्याला कोणत्या पद्धतीने मसावी काढायचा आहे? मग आता या दोघींचे आपण अवयव शोधणार नाही, फक्त काय करणार, भागाकार. दोघांमध्ये मोठा कोण आहे? 15. म्हणून 15ला काय करायचं, 12ने भागायचं. तू सांग प्रणिता, कितीचा भाग जाईल? 12च्या पाड्यात 15 येतो का? मग 15 पेक्षा लहान संख्या कोणती येते? 12. मग कितीचा भाग देशील? 1चा. 12 एक 12. 15 मधून 12 काढले किती उरले? 5तून 2 गेले 3, एकातून 1 गेला 0. इथं बाकी किती आली? आता आपल्याला पुन्हा भागाकारच करायचा. मग आता पहिल्या संख्येत जो भाजक होता 12, त्याला पहिल्याची जी बाकी आली त्या बाकीने भागायचं. म्हणजे भाजक 12 होता, 12ला कितीने भागायचं? 3ने भागायचं. मग 3ने 12ला भाग द्यायचा आहे. तू सांग कावेरी, कितीचा भाग जाईल? 4चा. 3 चौक 12. पूर्ण भाग गेला, बाकी किती आली? 0. मग याच्यावरून मसावी कोणता, तर ज्या भाजकाने भागल्यानंतर बाकी 0 येते तो भाजक म्हणजे या दोन संख्यांचा सर्वात मोठा सामायिक विभाजक असतो. म्हणून या ठिकाणी मसावी किती आला? 3. किती आला मसावी? 3. अशा प्रकारे भागाकार पद्धतीने आपल्याला मसावी काढता.